नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी युवा शेतकरी पवन सूर्यवंशी. तर मित्रांनो, आपल्याच एका शेतकरी मित्राची कमेंट आली होती की आपल्याला टोकन पद्धतीचा गहू ओंब्यात आल्यानंतर आपल्याला व्हिडिओ दाखवा म्हणून. तर मित्रांनो, बघू शकता हे आपलं पंधरा गुंठे क्षेत्र आहे की जे आता गव्हाचं ओंब्यात आलेलं आहे. आणि आपल्याकडे मित्रांनो दोन पद्धतीचा गहू आहे. एक जे आपण बैलानं पेरलेला आहे आणि दुसरा आपण टोकन पद्धतीने आपण लावलेला आहे टोकन पद्धतीच्या सहाय्याने. तर मित्रांनो, ही लागवड आपण टोकन यंत्राने मशनीने लागवड केलेली आहे, ही आपण घरी हाताने लावलेली नाही. तर मित्रांनो, तुम्ही पूर्ण पाहू शकता हे पंधरा गुंठे क्षेत्र आहे. तर तुम्हाला पूर्ण याचा व्ह्यू दाखवतो आणि याचं निघणारं जे उत्पन्न आहे ते तुम्हाला पुढच्या भागात बघायलाच मिळेल. तर चला तुम्हाला पूर्ण ह्याचा व्ह्यू दाखवतो. तर मित्रांनो, पाहू शकता किती जास्त प्रमाणात आणि किती दाट प्रमाणात ओंब्या लागलेल्या आहेत. आणि या वाहनाची लागण आपण केली होती. ह्या वाहनाचं नाव म्हणजे आपण कोहिनूर या वाहनाची लागण केली होती मित्रांनो. हे आपलं पंधरा गुंठ्यामध्ये कोहिनूर हे वाहन लागवड केलेले आहे. आणि आपण अशा पद्धतीने न लावता जी बैलावरची लागण केलेली आहे ती आपण एकरभर रानात केलेली आहे. आणि त्याची ते वाहन म्हणजे आपलं ग्रीन गोल्ड आहे मित्रांनो. तर कोहिनूर ह्या वाहनाचा उतार तर तुम्हाला दाखवतोच आणि पूर्ण या प पंधरा गुंठे क्षेत्रामध्ये किती आपल्याला उतार निघणार आहे, किती उत्पन्न निघणार आहे ते बी तुम्हाला सांगतो. आणि त्यानंतर जे आपलं बैलावर पेरलेलं गहू आहे त्याला बी किती उत्पन्न निघेल आणि या दोन्हीमध्ये कोणत्या पद्धतीचा गहू लावलेला चांगला हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही बघू शकता याला ओंब्या कशा लागलेल्या आहेत, खूप जास्त दाट प्रमाणात अशा ओंब्या लागलेल्या आहेत मित्रांनो. एक गोष्ट पाहायला गेली मित्रांनो तर याला आपण कुठल्याही प्रकारचं तणनाशकाचा वापर केलेला नाही. हे आपण घरी खायला लागवड केलेला गहू आहे. तुम्ही बघू शकता कुठल्याच पद्धतीचा तणनाशकाचा वापर न करता यामध्ये तुम्हाला असं बघा हे बघू शकता ही सरी, यामध्ये तुम्हाला तण कुठेही बघायला मिळणार नाही. अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला घरी खाण्यासाठी लागवड करायचं असेल तर आपण गव्हाची लागवड करून बिना तणनाशकाचा, बिना फवारणीचा, बिना खताचा घरी खाण्यासाठी एकदम चांगल्या पद्धतीचा गहूसुद्धा पिकवू शकता. तर मित्रांनो, कोणाला काही अजून माहिती पाहिजे असेल तर कमेंट नक्की करा, तुमच्या कमेंटला प्रतिसाद नक्की दिला जाईल.